लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बहुचर्चित नाशिक लोकसभेच्या जागेवरून राष्ट्रवादीचे मंत्री chhgan bhujbal यांच्या माघारीनंतर आता नाशिकची जागा शिवसेनेकडे जाणार असल्याचं पूर्णपणे स्पष्ट झालंय. विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना तिसऱ्यांदा संधी द्यायची की शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांच्या नावावर शिक्कामोर्तब करायचं याची चाचपणी आता सुरू आहे. पालकमंत्री दादा भुसे यांनी नाशिकमधील भाजप आणि राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांचा कानोसा घेत या संदर्भामध्ये अहवाल पाठवण्याची तयारी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. दरम्यान नाशिकची जागा शिवसेनेकडे जाणार हे स्पष्ट झाल्यानंतर हेमंत गोडसे यांनी आता भाजपच्या आमदारांच्या भेटीला सुरुवात केली आहे. नाशिकचा लोकोत्सव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रामरथाच्या निमित्तानं काल हेमंत गोडसे यांनी भाजपचे आमदार राहुल ढिकले यांची भेट घेतली आहे. नाशिकच्या panchvati परिसरात राहत असलेल्या पार्वती या आमदार राहुल ढिकले यांच्या निवासस्थानी हेमंत गोडसे यांनी भेट घेतली आहे. जवळपास अर्धा तास राहुल ढिकले आणि हेमंत गोडसे यांच्यात चर्चा सुरू होती. दरम्यान chhgan bhujbal यांच्या माघारीच्या निर्णयामुळे शिंदे सेनेचे दावेदार हेमंत गोडसे यांनी भुजबळ यांचे आभार मानले आहे. शिवसेनेकडून लवकरच उमेदवार घोषित करण्यात येईल आणि जागा शिंदे सेनेकडेच राहील असं त्यांनी सांगितलंय. तर नाशिकमध्ये खासदार हेमंत गोडसे यांचं नाव आघाडीवर असलं तरी देखील अजय बोरस्ते देखील दावेदार आहेत. दोघांपैकी कोणाला उमेदवारी द्यावी याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय निर्णय घेतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान आपापल्या पातळीवर इच्छुक उमेदवारांकडून शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. तसंच भाजप पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेतल्या जात आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.